बॉर्डरच्या डिझाईनचाच ब्लाऊज आहे, भरलेला ब्लाऊज आहे.
ब्लाऊज आहे.
त्याच्यामध्ये 4 कलर आहेत. मग आता नवीन आलाय पॅटर्न.
बॅकला डिझाईन पण वेगळीच आहे.
हा खूप छान साडी आहे, पूर्ण भरलेली आहे.
सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
पाठीमागच्या साईड हे स्लीव्हजला, हे स्लीव्ज क्रशमध्ये फॅन्सी पॅटर्न आहे.
ही खूप सुंदर दिसते.
सुंदर आहे.
नमस्कार, आज आपण आलो आहोत पुण्यातील बाजीराव रोडवर असलेल्या Moolchand Mill या शॉपमध्ये. या शॉपमध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन बघायला मिळेल. दुकानाचा पत्ता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आज आपण यांच्या शॉपमधील हेवी वर्कच्या लग्नासाठी लागणाऱ्या साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. इथे तुम्हाला Wholesale मिळेल आणि Retail देखील मिळेल. लग्नसराईनिमित्त इथे साड्यांवरती भरपूर डिस्काउंट देण्यात आलेला आहे.
या मुनिया बॉर्डर, हा मुनिया बॉर्डर आहे.
मुनिया बॉर्डर.
हे सिफॉनचं कापड आहे आणि प्राइस आहे 1495.
हां,
आता आपला सेल चालू आहे मूळचंद मिलचा आणि आपल्याला ती भेटणार आहे 495ला.
495 रुपये.
495ला. जी organza पॅटर्न आहे हा,
छान आहे Saree. organza.
पण फॅन्सीमध्ये आहे. ही साडी ही साडी 1895ची आहे मॅडम.
हां,
आता आपल्याला ही सेलमध्ये 995ला बसणार.
995.
995ला. हां, आणि हे सगळं हँडवर्क आहे, पूर्ण साडीवर हँडवर्क आहे आणि ब्लाऊजवर पण स्लीव्जला आणि बॅक साईडला असं हँडवर्क आहे.
हे हँडवर्क आहे का हे?
हा पण organza पॅटर्न आहे, ह्याची डिझाईन वेगळी आहे मॅडम.
हां
हा 1425चा पीस आहे.
हां,
आपल्याला हा सेलमध्ये 725ला भेटणार आहे.
725.
725ला पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन आहे याच्यावर.
आणि ब्लाऊज प्लेन असेल.
हा ब्लाऊज, हा पदर आहे,
हां,
हा पदर आहे आणि ब्लाऊज पीस इकडे आहे. हा ब्लाऊज पीस आहे. डिझाईन नाही आहे ब्लाऊज पीसवर, प्लेन आहे अशी.
प्लेन आहे ब्लाऊज.
हा ब्लाऊज पीस पॅटर्न आहे हा.
बांधणी पॅटर्न.
हा बांधणी पॅटर्न आहे इकडे. हा मॅडम पदर आहे. साडी आहे 3200ची. आपल्याला ही सेलमध्ये आपल्याला ही 1200ला भेटणार.
1200ला.
1200. हा, याच्यामध्ये 4 कलर आहेत.
4 कलर.
हा हा ब्लाऊज पीस दाखवतो.
आणि ब्लाऊज कसा आहे याचा?
हा हे पल्लू आहे हा, आणि ब्लाऊज पीस प्लेन आहे.
हां, प्लेन आहे.
हा ब्लाऊज पीस आहे. हा ब्लाऊज पीस आहे. हे फॅन्सीमध्ये आता नवीन आलाय पॅटर्न, नाजूक डिझाईन, खड्यांची बॉर्डर आहे, एक अर्धा इंचाची बॉर्डर आहे. याच्यामध्ये 5 कलर आहेत.
5 कलर, पूर्ण साडी प्लेन आहे ना?
हां, आणि पायपिंग बॉर्डर आहे आणि पायपिंगचा कलर आहे तसा ब्लाऊज पीस आहे.
अच्छा, ब्लाऊज पण प्लेनच आहे का?
आणि ब्लाऊजला नाही, ब्लाऊजला वर्क आहे मॅम, बॅकला वर्क आहे आणि स्लीव्जला.
वर्क आहे. सुंदर आहे बॅक.
सुंदर आहे. हे स्लीव्जला वर्क आहे.
याची काय प्राइस आहे?
हां, सांगते मॅडम, याची प्राइस आहे 3425ची आहे, 1425ला, 1425.
1425ला,
हे बघा, 1275ची साडी आहे, 675ला, 675ला.
675ला.
हे बॉर्डरला खड्यांचं वर्क आहे.
सोरस्की एक आहे,
हां, आणि याची किंमत आहे 1275, हे तुम्हाला 675 येणार. ह्याच्यामध्ये 5 कलर आहेत.
5 कलर,
हां, सुंदर आहे पॅटर्न.
पूर्ण साडी अशीच प्लेन आहे.
पूर्ण साडी अशी प्लेन आहे आणि बॉर्डरला वर्क आहे.
आणि ब्लाऊज कसं आहे याचं?
ब्लाऊज बॅकला डिझाईन आहे आणि स्लीव्जला डिझाईन आहे.
बॅकला आणि स्लीवला डिझाईन,
हां, हे ब्लॅकला डिझाईन आहे आणि स्लीव्जला डिझाईन आहे.
स्लीवला डिझाईन.
मस्त पॅटर्न. ही 1250ची साडी आहे, तुम्हाला ही 650ला बसणार, 650ला.
650ला,
हां, याच्यामध्ये चार कलर आहेत याच्यामध्ये आहेत.
4 कलर आहे.
हां, 4 कलर आहेत. पूर्ण ऑल ओव्हर बॉर्डरला असं वर्क आहे. ब्लाऊज पण छान आहे याचा, वर्क आहे, पूर्ण भरलेला आहे ब्लाऊज. आणि फ्रंटला पण वर्क आहे, ब्लॅकला पण वर्क आहे आणि स्लीव्ज आहेत, स्लीव्जला पण वर्क आहे.
बॅक आणि फ्रंट दोन्हीला डिझाईन आहे. स्लीवला
ही पूर्ण साडी भरलेली आहे. याची किंमत आहे 4050, सेलमध्ये फक्त 2050ला आहे, फक्त 2050ला.
फक्त 2050.
खूप छान साडी आहे, पूर्ण भरलेली आहे साडी अशी.
सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
हे बघा,
हा पदर आहे ना?
हा पदर आहे. हो, हा पदर आहे. ब्लाऊज दाखवते.
हां, पुढे स्कर्ट बॉर्डर आहे ना?
ही खूप सुंदर दिसते डिझाईन.
हे स्लीव्ज हो खूप छान आहे आणि हे बॅकला डिझाईन आहे. ही 3050ची साडी आहे, छान आहे बघा. हे पूर्ण सिंपल सोबर आणि छोटीशी बॉर्डर आहे.
पूर्ण सिम्पल, पूर्ण प्लेन.
3050ची 1050ला.
1050ला.
हा फक्त 1050ला. याच्यामध्ये कलर पण आहेत. पूर्ण बॉर्डर आहे साडीवर आणि कॉन्ट्रास्ट कलरचा ब्लाऊज आहे आणि भरलेला आहे.
आणि याचा ब्लाऊज कसा आहे? कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
फ्रंटला ब्लॅक, बॅकला डिझाईन आहे, स्लीव्हजवर पण डिझाईन आहे. हे सुंदर आहे, खूप छान आहे.
सुंदर आहे याच्यावरचं डिझाईन.
हे फ्रंट आहे, ब्लॅक आहे, पाठीमागची साईड हे स्लीव्हजला डिझाईन आहे, भरलेलं आहे ब्लाऊज. हा तर खूप कमी रेंजमध्ये आलाय, 1280च आहे, 680ला. याच्यामध्ये पण 4 कलर आहेत बांधणीमध्ये. याची प्राइस आहे 1280, आता सेलमध्ये 680ला आहे. याच्यामध्ये 4 कलर आहेत.
4 कलर. आणि याचा ब्लाऊज कसा आहे? प्लेन आहे का?
याचा ब्लाऊज भरलेला आहे. हे स्लीव्हजला बॅकला डिझाईन आहे, सुंदर आहे. हे Dolasilk, याची प्राइस आहे 4225. आपल्याला ही सेलमध्ये 2225ला येणार, 25ला.
2225.
हा पूर्ण साडी अशी भरलेली आहे, छान आहे साडी, पूर्ण साडी अशी आहे आणि याचा ब्लाऊज पण भरलेला आहे.
ही पूर्ण साडी अशीच आहे ना?
हा ब्लाऊज आहे,
ब्लाऊज बुट्टीचा आहे.
ब्लाऊज बुट्टी आहे आणि स्लीव्हजला बॉर्डरला डिझाईन आहे. हा पण छान आहे, राजवाडी पॅटर्न. अशी पूर्ण भरलेली साडी आहे.
हां,
ब्लाऊज कॉन्ट्रास्ट आहे आणि हा ब्लाऊज आहे. ही 6250ची आहे, 3250.
3250.
हा 6250ची, 3250. पिंक कलरचा ब्लाऊज पीस आहे, स्लीव्हजला बॉर्डरला डिझाईन आहे.
ह्याच्यामध्ये किती कलर्स आहेत?
याच्यामध्ये 4 कलर आहे त्याच्यामध्ये.
4 कलर.
3850ची आहे, 1850ला.
छान आहे खूप, एकदम मस्त आहे. याच्यामध्ये 4 कलर आहेत.
4 कलर त्याच्यामध्ये.
हा, 3850ची 1850ला.
1850. आणि ब्लाऊज कसं आहे याचं?
ब्लाऊज भरलेला आहे, म्हणजे स्लीव्हजला
स्लीव्हला डिझाईन.
डिझाईन. 4180ची आहे, 2180ला.
2180.
हा, फक्त क्रशमध्ये फॅन्सी पॅटर्न आहे, छान आहे.
याचा ब्लाऊज कसा आहे?
दाखवते.
हे पूर्ण स्टोन आहे ना साडीला?
हा, पूर्ण पूर्ण स्टोन आहे साडीला आणि बॉर्डरला पण स्टोन आहेत आणि ब्लाऊज पण भरलेला आहे. स्लीव्हजला डिझाईन आहे आणि बॅकला पण डिझाईन आहे.
स्लीव्हजला आणि बॅकला डिझाईन.
बॅकला, हा, स्लीव्हजला डिझाईन आहे आणि ब्लॅकला पण डिझाईन आहे. हे सिफॉनवर आहे डिझाईन. 3675ची साडी आहे, 1675ला येणार.
1675ला.
हा, 3675ची 1675ला.
आणि ह्याचा ब्लाऊज कसा आहे?
साडी पूर्ण ऑल ओव्हर भरलेली आहे.
पूर्ण भरलेली साडी.
हा, ब्लाऊज दाखव. ब्लाऊज पण डिझाईनच आहे.
याचा कलर खूप सुंदर आहे साडीचा. कलर खूप सुंदर आहे साडीचा.
हा, याच्यामध्ये 4 कलर आहेत.
हां,
खूप छान आहे आणि सॉफ्ट, चापून चुपून बसते आणि फुगणार अजिबात नाहीये.
फुगणार नाही साडी.
आणि हे स्लीव्हजला डिझाईन आहे, ब्लॅकला डिझाईन आहे. याच्यामध्ये पण 5-4 कलर आहे त्याच्यामध्ये.
4 कलर, 5 कलर.
हा, पूर्ण भरलेली साडी आहे. 4930ची आहे, 2930ला बसणार आहे.
2930ला.
हा, 2930ला. याच्यामध्ये पण कलर आहेत, याच्यामध्ये 4 कलर आहेत.
4 कलर.
सुंदर आहे साडी, मस्त.
आणि साडी पूर्ण आहे का पुढे स्कर्ट बॉर्डर?
ब्लाऊज पूर्ण पूर्ण भरलेली आहे आणि ब्लाऊज पण याचा भरलेला आहे.
धूपछाव कलर आहे का हा?
हा, धूपछाव कलर आहे. हा ब्लाऊज आहे, ब्लाऊज पण पूर्ण भरलेला आहे.
ब्लॅकला डिझाईन आहे आणि स्लीव्हजला डिझाईन आहे.
बॅकला डिझाईन पण वेगळीच आहे, छान डिझाईन आहे.
हा, छान आहे डिझाईन. जी साडीच्या बॉर्डरला डिझाईन आहे ती ब्लॅकला डिझाईन आहे पाठीमाग साईडला.
तीच दिली आहे.
ती 4830ला साडी आलेली आहे. ती पण खूप सुंदर आहे. 2830ला.
2830ला.
30ला. हा, अशी पूर्ण साडी अशी भरलेली आहे आणि बॉर्डरला पण खड्यांचं वर्क आहे आणि याचा ब्लाऊज पीस पण भरलेला आहे.
बॉर्डरच
याचा ब्लाऊज बॅकला वर्क आहे आणि स्लीव्ह वर पण वर्क आहे.
स्लीव्हला
खूप छान साडी आहे, लाईट वेट आहे. हा रेडीमेड ब्लाऊज आहे त्याच्यावर, ज्यांना अर्जंट साडी घालायची असेल.
रेडीमेड ब्लाऊज. हां,
याच्यामध्ये पण 4 कलर आहेत. ही आहे 4630ची, 2630ला, 630ला.
2630ला
हा, आणि अशी साडी आहे, सुंदर आहे, पूर्ण प्लेन आहे आणि बॉर्डरला डिझाईन आहे आणि बॉर्डरच्या डिझाईनचाच ब्लाऊज आहे, भरलेला ब्लाऊज आहे आणि कमी रेंजमध्ये सुंदर पॅटर्न आहे.
ब्लाऊज आहे.
याची प्राइस आहे 4630, आपल्याला सेलमध्ये 2630 ला येणार आहे.
2630.
600. हा, याच्यामध्ये 4 कलर आहेत.
चार.